नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील एका व्हिडिओमध्ये कर्जमाफी संदर्भातील सविस्तर आढावा घेतला होता. त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता की कोणत्या वर्षातील शेतकरी मित्रांचे कोणते कर्जमाफ यावर्षी शासन करणार आहे, किती लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफ भेटणार आहे, पुनर्गठन त्यांना माफ होणार आहे की नाही, किती लाखापर्यंत होणार आहे, पुनर्गठन वाटपास कधी सुरुवात होणार आहे, अगदी सविस्तरपणे आपण त्याच्यामध्ये तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ तो बनलेला होता, त्याच्यामध्ये जाणून घेतला होता. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी निगेटिव्ह कमेंट्स केल्या होत्या, तुझ्याकडे कोणताही जी आर उपलब्ध वगैरे नाही तर तू कोणत्या कशाच्या आधारावर सांगू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की माझ्याकडे जरी जी आर उपलब्ध नाही, परंतु शे ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणजेच की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पत्रकारांशी बोलत होते, तर त्यावेळेस त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे की आम्ही दीड लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी दोन हजार चोवीसच्या चालू वर्षामध्ये करू आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या वर्षाचे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार याच्यावरती पण ते बोलले होते. थोड्याच प्रमाणात ते बोलले होते, परंतु अगदी चांगल्या पद्धतीने ते बोलले होते. तर शेतकरी तुम्हाला परत एकदा सांगू शकतो की दीड लाखापर्यंत जे की देवेंद्र फडणवीस यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा लोकसभा म्हणजे विधानसभा लागण्यापूर्वी ती कर्जमाफी देणार आहे शेतकऱ्यांना. कारण की विधानसभा लागण्यापूर्वी ती कर्जमाफी का देईल याचं एक रिझन तुम्हाला सांगतो की बऱ्याचशा शेतकरी मित्रांनो वाटतं की त्यांचं म्हणजे विधानसभेला त्यांची जागा येईल त्यामुळे ते कर्जमाफी देणार आहे. मित्रांनो, तशी पण ती काही गोष्ट नाही, परंतु शेतकऱ्यांना अनुसरूनच ते आता यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना विधानसभा लागण्यापूर्वी ती कर्जमाफी देणार आहे. तुम्हाला सांगू शकतो त्याच्यामध्ये मागील तीन ते चार वर्षाचं सरसकट दीड लाखापर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांचं त्याच्यात माफ होणार आहे आणि शेतकऱ्यांचा सात बारा त्याच्यात कोरा होणार आहे आणि बऱ्याचशा शेतकरी मित्रांनो त्याचं पुनर्गठन केलेले त्यांचं ते पण माफ होणार आहे आणि परत त्यांना पुनर्गठन म्हणजेच की वाटपास बऱ्याच काही दिवसात लवकरच त्यांना सुरुवात होणार आहे, त्यांना त्याचा लाभ पण लवकरातच भेटणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो मित्रांनो, ज्यांचं कर्ज दोन हजार अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस, बावीस आणि चालू वर्ष दोन म्हणजे चोवीस परंतु चालू वर्ष मित्रांनो परंतु दोन हजार तेवीस पर्यंत त्यांचं ते कर्ज माफ करण्यात येणार आहे, म्हणजे सत्तर ऐंशी हजारापासून ते दीड लाखापर्यंतचं. आणि ज्या शेतकऱ्यांचा संबंध मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की दोन लाखापासून वरचं कर्ज आहे, दोन लाख, तीन लाख, काहींचं चार लाखापर्यंतचं पण क्रॉप लोन असतं मित्रांनो, बरेचसे शेतकरी मित्र तीन लाखाच्या वरचं. तर तुम्हाला सांगू शकतो की दोन लाखापर्यंतचं कर्जमाफी होणार आहे. ती पण ती कर्जमाफी केव्हा होणार आहे, ज्यावेळेस महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करण्यात येईल. परंतु मित्रांनो त्याच्यावरती त्यांची प्रक्रिया चालू, पर अद्याप ती योजना लागू झालेली नाही मित्रांनो. जी ज्यावेळेस ती योजना लागू करण्यात येईल त्यावेळेस तुमच्या दोन लाखापर्यंतचं सरसकट दोन हजार सतरापासून ते चालू वर्ष दोन हजार चोवीस पर्यंतचं कर्ज माफ होईल. परंतु तुम्हाला तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आता राज्य शासन काही दिवसातच लागू करणार आहे आणि त्याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं सरसकट कर्ज शेतकऱ्यांचं म्हणजे दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस पर्यंतचं माफ करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे आणि परत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा खूप जास्त लाभ त्यांना भेटणार आहे. आता पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर या कर्जाचं काय झालं मित्रांनो, आपण मागील दोन महिन्याच्या व्हिडिओमध्ये ते पण सांगण्यात आलेलं की शेतकऱ्यांना आता म्हणजे जे चालू बाकी चालू बाकीदार म्हणजे क कर्जदार शेतकरी त्यांना काय होणार आहे, पन्नास हजार रुपये त्यांना परत प्रोत्साहनपर लाभ भेटणार आहे की नाही, कारण की बऱ्याच काही ठिकाणी पंचवीस हजार रुपये भेटला, परंतु मित्रांनो शे तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाने पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर देण्याचं ठरवण्यात आलेले. तर तुम्हाला सांगू शकतो मित्रांनो, ज्यांचे चालू आहे त्यांना ते लवकरातच त्याचा पण लाभ होईल, त्याचे अर्ज तुम्ही करायला पाहिजेत. पन्नास हजार रुपये तुम्हाला प्रोत्साहनपर लाभ शंभर टक्के भेटणार आहे, कारण की चालू बाकीदारांकरता हे शासनाने त्यांच्यावरती कोणताही अन्याय न होऊ देणे या अशा धोरणाने शेतकरी म्हणजे की पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर त्यांना लाभ देण्यात येणार आहे. आता तुम्हाला सांगू शकतो म्हणजे बरेचसे शेतकरी मित्रांनो परत कमेंट करतील की तुझ्याकडे जी आर वगैरे काय नाही, परंतु मित्रांनो तुम्हाला लवकरातच जी आर संदर्भातील आपण ही माहिती लवकरातच देण्याचं काम करू, कारण की गव्हर्नमेंट येणाऱ्या काही दिवसामध्ये जूनच्या एंडिंगमध्ये किंवा जुलै दहा ते पंधरा जुलैपर्यंत याचा जी आर पण नियुक्त करेल मित्रांनो राज्य शासन, कारण की हे जे सर्व प्रक्रिया आहे विधानसभा लागण्यापूर्वी होणार आहे आणि विधानसभाच्या निवडणुका अगदी आता सहा ते सात महिन्यावरती लागल्या, अगदी चार ते पाच महिन्यात त्याच्या विधानसभेच्या आचारसंहिता पण चालू होईल आणि विधानसभेच्या आचारसंहिता लागल्यावरती परत कोणतेही कामं होत नाही मित्रांनो गव्हर्नमेंटच्या, आपण सर्वांना माहिती, त्याच्या अगोदरच ते हे कामं करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो कर्जमाफी संदर्भातले हेच होते की एकमेव अपडेट, ज्या शेतकऱ्यांना खोटी माहिती वाटते त्यांनी व्हिडिओ नाही पण बघितला तर आपलं काही प्रॉब्लेम नाही, जे आपल्याकडे माहिती उपलब्ध असते ते आपण कोणतीही खोटी थोडं थंबनेलवरती होऊ शकते मित्रांनो मागं पुढं, परंतु व्हिडिओमध्ये जी रिअलच माहिती असते, बरेचसे यूट्यूब चॅनलवाले जी फेक माहिती सांगण्याचे काम करते मित्रांनो, पण आपण एक शेतकरी आणि शेतकऱ्यांना समजून घेऊनच ही माहिती सांगण्याचं काम करतो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बघ पूर्ण बघितल्याबद्दल आणि पुढील असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनल Yogesh Pable two point झिरोला subscribe मात्र नक्कीच करा. धन्यवाद, मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.